बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील बेलगाव ते मांडवा हा तीन किलोमीटरचा रस्ता आहे. गेल्या काही दिवसापूर्वी या रस्त्याला मंजुरी मिळाली होती, परंतु अर्धवट रस्त्याचं काम झाले आणि या भागात अ, रस्ता नसल्यामुळे संपूर्ण या भागातले शेतकरी, गावकरी रस्त्यावर आलेत. महिला आणि पुरुष आपण बघू शकतो की जवळपास शंभर ते दीडशे शेतकरी रस्त्यावर आलेत. मागील काही दिवसापूर्वी आमदार सुरेश धस यांनी या रस्त्याला मंजुरी दिली होती. तीन कोटी रुपयाच्या रस्त्याच्या विकास कामाला मंजुरी मिळाली, परंतु म्हसोबा वस्तीच्या परिसरामध्ये रस्ता रोखलेला आहे आणि हा रस्ता करावा या मागणीसाठी संपूर्ण गावकरी या रस्त्यावाल्याचं आपल्याला वास्तव दृश्य बघू शकता आपण. आष्टी तालुक्यातल्या बेलगाव ते मांडवा या भागातला हा रस्ता आहे आणि संपूर्ण गावकरी रस्तेवाल्याचं हे दृश्य आपल्याला पाहू शकता. तहसील प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर याबाबत चर्चा होणार आहे असे गावकऱ्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. आष्टी तालुक्यातील बेलगाव ते मांडवा हा रस्ता गेल्या तीस चाळीस वर्षापासून रखडला होता आणि या रस्त्यावर आज सगळे गावकरी इथले आले होते. त्यानंतर तहसील प्रशासनाचे अधिकारी तहसीलदार वैशाली पाटील आले आणि या रस्त्याचा मार्ग मोकळा झाला. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने हे काम सुरू आहे आणि काम सुरू झाल्यामुळे आता तीस चाळीस वर्षाचा हा प्रश्न अ, या बेलगावच्या गावकऱ्यांचा मार्गी लागल्याचं दिसून आले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.